मी सरकार स्थापनेसाठी 2019 मध्ये अदानींच्या निवासस्थानी बैठक झाल्याचा गौप्यस्फोट अजित पवार यांनी एका मुलाखतीत केला होता. यावर आता Sharad Pawar यांनी खुलासा केलाय. उद्योगपती गौतम अदानींच्या दिल्लीतील निवासस्थानी ही बैठक झाल्याचं Sharad Pawar यांनी सांगितलं. निवडणुकीनंतर अनेक केंद्रीय मंत्री आणि उद्योगपतींची भेट घेतली, मात्र सरकार स्थापनेबाबत कोणतीही चर्चा झाली नाही. या भेटींमध्ये अजित पवार सोबत होते, पण त्यानंतर महाराष्ट्र आणि शेतीच्या प्रश्नांवर चर्चा झाल्याचं Sharad Pawar यांनी सांगितलंय. Fadnavis आंनी सरकार स्थापनेसाठी 2019 मध्ये दिल्लीत भाजप आणि राष्ट्रवादी नेत्यांच्या झालेल्या बैठकीवर भाष्य केलंय. एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी हे भाष्य केलं आणि या बैठकीला माझ्याशिवाय गृहमंत्री अमित शहा, Sharad Pawar, प्रफुल्ल पटेल आणि अजित पवार उपस्थित होते. सरकारची स्थापना, खात्यांचं वाटप आणि पालकमंत्र्यांची नियुक्ती यावर मॅरेथॉन चर्चा झाली. योजना राबवण्याची जबाबदारी माझ्यावर आणि अजित पवारांवर सोपवण्यात आली होती असं त्यांनी स्पष्ट केलं. राष्ट्रपती राजवट लागू करण्याबाबत Sharad Pawar राज्यपालांना पत्र लिहितील असं ठरलं. हे पत्र माझ्या कार्यालयात तयार करण्यात आलं होतं आणि Sharad Pawar यांना मंजुरीसाठी पाठवलं होतं. योजना अंमलात येण्याच्या प्रक्रियेत असताना Sharad Pawar मागे फिरले आणि हा विश्वासघातच होता. पवार अशा पद्धतीनं माघार घेतील असं आम्हाला कधीच वाटलं नव्हतं असं ते म्हटलं. दरम्यान देवेंद्र Fadnavis आंची बेधडक मुलाखत आपण पाहतोय. त्या बैठकीला अदानी नव्हते असं News18 लोकमतच्या मुलाखतीत Devendra Fadnavis आंनी मोठा खुलासा केलाय. या मुलाखतीत अनेक धक्कादायक खुलासे Devendra Fadnavis आंनी केले.
एक सवाल आपको पूछना है कि जिस तरह से एक नया विवाद खड़ा हुआ था 2 दिन पहले कि अजित पवार ने कहा कि हमारी एक मीटिंग हुई थी और उस मीटिंग में Sharad Pawar खुद थे, आप भी थे शायद उस मीटिंग में, अदानी जी थे और अदानी जी ने ये सब पूरा जो जोड़-तोड़ हुआ उसमें उनका सहभाग था।
मीटिंग ज़रूर हुई थी, अडानी जी उसमें थे नहीं, अडानी जी का कोई संबंध नहीं उठता। ये जो मीटिंग हुई थी, ये मीटिंग में Sharad Pawar जी थे, अमित भाई थे, मैं था, प्रफुल्ल पटेल थे और अजीत पवार थे और ये मीटिंग बिल्कुल हुई थी। और मैं ये पहली बार नहीं कह रहा हूँ, मैंने 2 साल पहले भी इसका पूरा खुलासा किया है, इस मीटिंग में क्या हुआ, उसके बाद क्या हुआ, ऐसी मीटिंग निश्चित रूप से हुई थी।
2019च्या विधानसभा निवडणुकीवेळी भाजपा आणि शिवसेनेमध्ये झालेल्या मुख्यमंत्रीपदाच्या वादावरून संजय राऊत यांनी Devendra Fadnavis यांच्यावर निशाणा साधलाय. Fadnavis आंना खोटे बोलण्याचा रोग झाला असल्याचा टोला त्यांनी लगावलाय. शिवसेना महाविकास आघाडी सत्ता स्थापन करते हे जेव्हा Fadnavis आंना कळलं तेव्हा ते केवळ पडायचे बाकी राहिले होते असंही राऊतांनी म्हटलंय.
आमच्या पक्षातले गौप्यस्फोट Fadnavis कसे काय करू शकतात? त्यांच्या पक्षातले गौप्यस्फोट आम्ही केले तर त्यांना पक्ष बंद करावा लागेल. Sharad पवारांनी काय ठरवलं होतं, काय ठरवलं नाही हे माझ्या इतकं कोणाला माहीत नाही. त्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये चर्चेच्या संजय राऊतच होते माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या वतीनं, आणि सुरुवातीच्या चर्चा Sharad Pawar साहेब आणि माझ्यातच होत होत्या. Devendra Fadnavis यांनी उगाच नाक खुपसू नये, त्यांना काही माहीत नाही. आमचं सरकार बनतं हेही त्यांना माहीत नव्हतं. धक्काच बसला, ते पडता पडता वाचले, कोसळले असते ते नाहीतर. आणि Sharad Pawar साहेबांनी असेल किंवा काँग्रेस पक्षाने असेल, हे सरकार आणि हे मुख्यमंत्रीपद 5 वर्ष टिकवायचं अशी कमिटमेंट होती त्यांची. Devendra Fadnavis यांना खोटं बोलण्याचा रोग लागलेला आहे गेल्या 2.5-3 वर्षापासून आणि महाराष्ट्राचं नुकसान त्याच्यामुळे झालेलं आहे.